हाय हॅलो नमस्कार. आज गव्हाच्या पिठाचा एक छानसा पोटभरीचा आणि झटपट होणारा पौष्टिक पदार्थ बघूया. जेव्हा आपल्याला पोळ्या चपात्या करण्याचा कंटाळा येतो, खूप घाई असते, तेव्हा हा हे धिरडं नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथं मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे व पाच सहा चमचे रवा घेतला आहे बारीक. थोडंसं मीठ घातलं आहे. हे सगळं कोरडे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचेत आणि नंतर पातळसर बॅटर तयार करायचं आहे, लागेल तसं पाणी घालून. सगळ्या गुटळ्या काढून टाकायचे त्यातल्या आणि दहा मिनटं तसंच झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्यात घातलेला रवा छान फुलतो. आता इथं तुम्हाला आवडतील त्या भाज्या घ्या. इथं मी गाजर किसून घेतलं आहे, बटाटा किसून घेतला आहे, थोडासा कांदा एक चिरून घेतला आहे, शिमला मिरची, कोथिंबीर, एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे. आता थोड्याशा तेलावर जिऱ्याची फोडणी करायची आहे. जिरे छान तडतडले की चिमूटभर हिंग घालून सर्व भाज्या छान परतून घ्यायच्यात. हिंग हिंग घातलंय. आता कांदा, गाजर, बटाटा घातलाय किसून. किसून घातल्यामुळं लगेच आपल्या भाज्या शिजतात. थोडीशी शिमला मिरची आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली आहे. आलं आल्याचे कापसुद्धा घातले थोडेसे, त्यामुळे पण छान टेस्ट येते. चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद. आता हे पीठ पण आपलं झालं आहे. आता सगळ्या भाज्या यात घालून घ्यायच्यात. वरून कोथिंबीर घालून तुम्हाला आवडतील तसे जाड पातळ कसेही तुम्ही धिरडे करू शकता आणि गरम गरमच हे छान लागतात. शक्यतो गरमच करा. दह्याबरोबर, लोण्याबरोबर, कशाबरोबर हे छान लागतात, सॉसबरोबर. आता तेल घालून घ्यायचं तव्यावर आणि धिरडे घालून घ्यायचेत. छान त्याला जाळी सुटते. तुम्हाला अजून कुरकुरीत आवडत असतील तर अजून थोडंसं पीठ पातळ करायचं. एकीकडून छान झाले की दुसरीकडून पण छान शेकून घ्यायचेत. तर मस्त खा, स्वस्त राहा. इथं आपलं धिरडं तयार झालं आहे. आता दुसऱ्या प्रकारचं धिरडं. इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता डायरेक्ट भाज्या फ्राय न करताच आपण धिरडं करतोय, असंही छान होतं. चवीपुरतं मीठ, रवा, पाणी घालून कोथिंबीर घालायची, गाजर. तुम्ही डब्यासाठी, मुलं भाज्या खात नसतील तर झटपट डब्यासाठी किंवा खूप भूक लागली तर मटार, मिरची, बटाटा, बीट घातलं आहे. बीट नसेल आवडत तर तुम्ही स्क्वीपही करू शकता. आणि सर्व घालून छान पाणी घालून थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे. छान पातळसर बॅटर बॅटर करून घेतलं आहे. तुम्ही ह्याचे जाडसरही धिरडे घालू शकता, छोटे छोटे पॅनकेकसारखे, किंवा थोडेसे पातळही घालू शकता. आणि गरम गरम सर्व करायचे. नक्की करून बघा. मस्त खा आणि स्वस्त रहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एकीकडून झाले की परतून पलटवून घ्यायचं आहे आणि गरम गरम दह्याबरोबर सर्व करायचे आहेत. हे छोटे छोटे केले तर छान होतात. माझ्याकडून थोडंसं मोठं झालं. तुम्ही छोटे छोटे पॅनकेकसारखे केले तरी छान होतात आणि चवीला खूप छान लागतात. नक्की करून बघा.